दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती योग्य चिन्हे येतील? 39 चौकट 3 चौकट 10 चौकट 4 बरोबर 19. या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत 4. त्यातला पहिल्या पर्यायातील चिन्ह आपण या ठिकाणी पदावलीत भरून पाहूया. 39, इथे पहिल्या पर्यायातले चिन्ह आहे भागिले आहे, भागिले 3 अधिक 10 वजा 4. आता ही आपली पदावली तयार झालेली आहे, बरोबर 19. आता पदावली सोडूया. 39ला 3ने भागूया. 3 एके 3, 3 त्रिका 9, 13 उत्तर आलं. अधिक हे 10 वजा 4, 13 आणि 10 23 वजा 4, 23तून 4 गेले 19. पदावलीतलं उत्तर आहे 19. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर. एन बरोबर 7 व पी बरोबर 4 असेल तर 4 गुणिले एन भागिले पी बरोबर किती? या ठिकाणी पदावली आपण पहिले मांडून घेऊया. 4 गुणिले एन भागिले पी, मग याची किंमत आपल्याला काढायची आहे. आता या ठिकाणी आपण अक्षराच्या किमती घालूया. 4 दिलेले आहे, 4 गुणिले एनची किंमत दिली आहे 7 भागिले पीची किंमत दिली आहे 4. आता या ठिकाणी आपण भागाकार गुणाकार करूया. 7 चौका 28 भागिले 4, 28ला 4ने भागूया. 4 सत्ता 28, 7 हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर. 4 अधिक 5 गुणिले 0 चौकट 28 भागिले 7 गुणिले 0 अधिक 4. चौकटीत पर्यायापैकी कोणते योग्य चिन्ह येईल? या ठिकाणी मी दोन्ही पदावल्या खाली मांडून घेतलेल्या आहेत. 4 अधिक 5 गुणिले 0. तर ही पदावली आपण सोडवूया. या ठिकाणी प्रथम गुणाकार करायचा आहे. 5ने 0ला गुणायचं आहे. 5ने 0ला गुणल्यानंतर उत्तर येणार 0. मग अधिक हे 4, 4 अधिक 0 बरोबर 4. आता दुसरी पदावली आहे 28 भागिले 7 गुणिले 0 अधिक 4. या ठिकाणी प्रथम भागाकार करायचा आहे, नंतर गुणाकार करायचा आहे. 28ने 7ने 28ला भागूया. 7 एके 7, 7 दुने 14, 7 एक 21, 7 चौक 28, 4 उत्तर आलं. गुणिले 0 अधिक 4. आता 4ने 0ला गुणायचं, 4 4 0 0 अधिक 4, 0 अधिक 4 बरोबर 4. दोन्हीकडे समान उत्तर आलेलं आहे 4 4. म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर चिन्ह हे त्याचं उत्तर. काय 56 भागिले 6 अधिक 12 गुणिले कंसात 8 भागिले 4 कंस पूर्ण बरोबर किती? या ठिकाणी ही पदावली प्रथम आपण खाली मांडून घेऊया. 54 भागिले 6 अधिक 12 गुणिले कंसात 8 भागिले 4 कंस पूर्ण. आता या ठिकाणी अशी जेव्हा भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी चारही क्रिया दिलेल्या असतात, कंस दिलेला असतो, तेव्हा प्रथम कंस सोडवायचा, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, वजाबाकी. मग या ठिकाणी आपण प्रथम कंस सोडवायचा आहे. पदावली तशीच मांडूया. 54 भागिले 6 अधिक 12 गुणुले 8ला 4ने भागलं, उत्तर 4 दोने 8 2 हे उत्तर आलेलं आहे. आता भागाकार करूया. प्रथम भागाकार आहे या ठिकाणी 54 भागिले 6, 6ने 54ला भागलं, 6 नवा 54, 9 उत्तर आलं. अधिक 12 दुना 24, इथे गुणाकार आहे, 12 दुने 24, 9 अधिक 24 बरोबर 33. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर. पी अधिक 29 बरोबर 56, तर पी बरोबर किती? या ठिकाणी पीची किंमत काढायची आहे. 56 यातून 29 वजा करायचे, मग पीची किंमत मिळणार. ज्यावेळी बेरीज दिलेली असते तेव्हा वजाबाकी करायची, जेव्हा वजाबाकी असेल तेव्हा बेरीज करायची. मग या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे? 56. उत्तर 56 आहे. मग या ठिकाणी मांडलेलं आहे 56 वजा 29 बरोबर पी. म्हणून आपण वजाबाकी करूया. 56 वजा 29, 6तून 9 जात नाही, इकडचा हातचा इकडे घेतले त्याला 16, 16तून 9 गेले 7, इथे राहिले 4, 4तून 2 गेले 2, उत्तर आलं 27. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर.